Audio Jungle. Audio Jungle.
जो शरीर, धन आणि जन यांना गवताप्रमाणे समजून देवावर प्रेम करतो तो वैष्णव समजावा, असे प्रतिपादन ज्येष्ठ कीर्तनकार संदीप महाराज यादव यांनी केले आहे. खालापूर तालुक्यातील कोयना प्रकल्पग्रस्त वावंढळ यांचा छप्पनावा अखंड हरिणाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहाचे पुष्परूपी कीर्तनाची माळ गुंफताना ते बोलत होते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या अत्यंत प्रसिद्ध आणि महत्त्वपूर्ण अभंगावर त्यांचे कीर्तन झाले. वैष्णवांची आंतरिक चार लक्षणं असतात. ज्यांचं प्रेम देवावर आहे, जो शरीर, धन, जन यांना गवताप्रमाणे समजतो, कितीही दुःखांना सामोरे जावं लागलं तरी आपल्या नियमात बदल करत नाही आणि ज्याला जातीचं, काळाचं, धर्माचं बंधन नाही तो वैष्णव समजावा, असे संत तुकाराम महाराज यांनी सांगितले आहे. असे सांगून वारकरी संप्रदायाचा महत्त्वपूर्ण घटक वैष्णव आहे. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील जामरुख हे गाव रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात वावंढळ या ठिकाणी स्वखर्चाने वसले आहे. जुन्या गावची रूढी परंपरा आजही जपल्या जातात. त्याचाच एक भाग अखंड हरिणाम सप्ताह आहे. गावातील स्त्री पुरुष यांच्यासह पंचक्रोशीतील लोक हरिणाम सप्ताहासाठी येत असतात. श्री जानाई श्री इंजाई देवस्थान ट्रस्ट, जय भवानी महिला मंडळ, जय भवानी तरुण मंडळ हे सक्रिय होऊन अखंड हरिणाम सप्ताह यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.